पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमदार रामदासजी आठवले यांचा मोदी सरकारमध्ये तिसऱ्यांदा मंत्री म्हणून आज शपथविधी झालेला आहे गेल्या पन्नास वर्षापासून फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये रामदास आठवलेचं योगदान फार मोठ आहे आणि आठवले साहेबांनी एन डी ए सोबत केलेल्या युतीमुळे साहेबाला राज्यमंत्री म्हणून मुं परत शपथ शपथविधी झाली या तिसऱ्या सरकारमध्ये समाजाची त्यासोबतच सुशिक्षित बेरोजगाराची कामे मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा आढावा साहेबांनी छंद बांधलेला आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी मोदी सरकारला या ठिकाणी धन्यवाद देतो परत एकदा आंबेडकर चावळीतील एका भीमसैनिकाला देशाची सेवा करण्याची संधी त्यांनी दिली त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो आहे धन्यवाद जय